मानपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत डोंबिवली पूर्वेच्या सुदामानगर भागात एक औषध विक्रेता फसवणुकीचा शिकार झाला. 3 अनोळखी इस्मानी दुबईच्या चालण्याचा म्हणजे दिरमच्या नावाखाली औषध विक्रेत्याला 12 लाख रुपयांच्या बदल्यात 700 दिरम देण्याचे आश्वासन दिले. मात्र त्यांनी केवळ 4 लाख रुपये घेतले आणि त्या बदल्यात कागदी रद्दी देऊन फसवणूक केली. फिर्यादीच्या तक्रारीनुसार मानपाडा पोलिसांनी गुन्हा दाखल करून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथके तयार केली. मिळालेल्या गुप्त माहितीनुसार निसर्ग हॉटेल प्लावा परिसरात सापळा रचून 2 आरोपींना अटक करण्यात आली. पहिला 30 वर्षीय हसीमुद्दीन शेख तर दुसरा 41 वर्षीय मोहम्मद अबुबकर रज्जाक चौधरी हे अटक झालेल्या आरोपींची नावे आहेत. अटक केलेल्या आरोपींकडून 1,78,000 रुपये रोख, एक युनायटेड अरब इमारत 100 रुपये किमतीचे दिरम आणि 2 मोबाईल फोन जप्त करण्यात आले आहेत. या प्रकरणातील तिसरा आरोपी अद्याप फरार असून त्याचा शोध सुरू आहे. ही कारवाई अपर पोलीस आयुक्त संजय जाधव, DCP Sachin Gunjal आणि अन्य वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली मानपाडा पोलिसांच्या पथकाने केली.
मानपाडा पोलीस ठाणे हद्दीत दोन अनोळखी इसमांनी एका व्यक्तीला म्हणजे कंप्लेनंटला 12 लाखा रुपये 12 लाखामध्ये 700 दिरम देतो असं सांगून त्याचा विश्वास संपादन केला. संबंधित कंप्लेनंटनी त्याला 4 लाख रुपये दिले आणि त्यानंतर हे जे दोन संशयित आरोपी होते यांनी फिर्यादीला नोटांचे बंडल दाखवून दिरम दिले असं दाखवून भासवलं आणि त्यानंतर फिर्यादीच्या लक्षात आलं की हे कागदाचे पेपर्स आहे, दिरम नाही आहे. यातून त्याची फसवणूक झाल्याचं कळालं आणि त्यांनी दिलेल्या कंप्लेंटवरून मानपाडा पोलीस ठाण्यातील डिटेक्शन ऑफिसर यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानपाडा पोलीस स्टेशन यांच्या मार्गदर्शनाखाली या आरोपींचा शोध घेतला. दोन्ही आरोपी मिळून आलेले आहेत. त्यांचा एक आरोपी फरार आहे अद्याप. यातील आरोपींचे नाव आहेत मोहम्मद सोहेल असमुद्दीन शेख वय 30 वर्ष व मोहम्मद अबुबकर रज्जाक चौधरी वय 41 वर्ष. हे मूळचे पश्चिम बंगालमधील आहेत आणि सध्या नेवाळी येथे चाळीमध्ये भाड्याने राहतात.
तर यांच्यावर या आधी देखील अशा प्रकारचा काही गुन्हा दाखल आहे?
यापूर्वीचे आम्ही तपासले आहे गुन्हे, अजून आमचा तपास चालू आहे. अजून काही नवीन बाब आम्हाला निष्पन्न झालेली नाही.